श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांमध्ये असलेला थायरॉइड, थायरॉइड ग्लँड म्हणजे काय, ती कुठे असते, तिचे काय काम आहे, hypothyroidism म्हणजे काय, hyperthyroidism म्हणजे काय आणि आयुर्वेदामध्ये याबद्दल काय विचार केला आहे, या सर्वांची माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थायरॉइडमुळे होणारा hypothyroidism किंवा hyperthyroidism हे एक लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे आजकालचं जे राहणं, खाणं, पिणं यामुळे जो होणारा आपलं किंवा बैठे काम, स्ट्रेस, टेन्शन यामुळे होणारा हा व्याधी आहे. तर याच्यामध्ये आजकाल खूप पेशंट्स मिळत आहे. जास्त करून महिलांमध्ये hypothyroidism बघितलं जातं. यामध्ये वजन वाढणं, केस गळणं, पाळीच्या समस्या सहसा वयाच्या 60 वर्षानंतर महिलांमध्ये हा बघितला जातो. मेनोपॉजमुळे सुद्धा hypothyroidism होण्याचे जास्त चान्सेस असतात. बऱ्याच वेळा हा जो hypothyroidism आहे तो असिम्प्टोमॅटिक असतो, कुठल्याही प्रकारची लक्षणे दिसत नाही. परंतु जेव्हा आपल्याला ब्लड टेस्ट केलं जातं आपलं, तेव्हा त्या ब्लड टेस्टमधले लेवल्स जेव्हा चेक केल्या जातात तेव्हा समजतं आणि मग डॉक्टर जे आहेत ते आपल्याला गोळी चालू करतात आणि ही गोळी आजीवन घ्यावी लागते. आणि जेव्हा ही गोळी आजीवन चालू असते तेव्हा ब्लड टेस्टमध्ये हे सगळे जे लेवल्स आहेत त्या लेवल्स एकदम नॉर्मल दाखवतात. आता जाणून घेऊयात की हे थायरॉइड ग्लँड आहे तरी काय. तर ही थायरॉइड ग्लँड जी आहे, ग्लँड म्हणजे याच्यामधून काही ना काही स्राव होतो, त्याला आपण वैद्यकीय भाषेमध्ये ग्लँड असं म्हणतात. तर ही अंतर्स्रावी ग्लँड, एंडोक्राईन ग्लँड आहे जी आपल्या गळ्याच्या इथे असते आणि ती श्वासनलिकेला पकडून असते आणि तिचा जो आकार असतो तो फुलपाखरासारखा असतो. तर हिचं काय काम आहे, तर ही T3 आणि T4 नावाचे जे हार्मोन्स असतात ते सिक्रेट करते आणि ह्या हार्मोन्सच्या मदतीने आपल्या शरीरातील चयापचय क्रिया, मेटाबॉलिझम हे होत असतं. आता जाणून घेऊयात की जे हे हार्मोन्स आहेत T3 आणि T4 जे थायरॉइड ग्लँडमधून सिक्रेट होतात त्यांचे अजून काय कामे आहेत. तर हे T3 आणि T4 hormones जे आहेत ते मेटाबॉलिझम व्यवस्थित करणे, आपला जो हार्ट रेट आहे तो व्यवस्थित ठेवणे, बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करणे, अशा प्रकारे T3 T4 हे जे हार्मोन्स आहेत ते हार्ट, मेटाबॉलिझम आणि मसल्स, स्किन आणि हेअर यांच्यावर प्रभाव करतात.
जर काही कारणामुळे हे हार्मोन जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट झाले तर त्याला ओव्हर ॲक्टिव्ह ग्लँड hyperthyroidism असं म्हणतात. आणि जर हेच हार्मोन्स खूप कमी प्रमाणामध्ये सिक्रेट व्हायला लागले तर याला अंडर ॲक्टिव्ह किंवा hypothyroidism असं म्हणतात. आता जाणून घेऊयात की hypothyroidism अंडर ॲक्टिव्ह केसमध्ये काय त्याचे सिम्पटम्स असतात, काय लक्षणे दिसतात. तर अंडर ॲक्टिव्ह असतं म्हणजे त्याचं प्रमाण कमी असतं, याचाच अर्थ आपल्या शरीरातील मेटाबॉलिझमचं काम जे हे हार्मोन्स करतात ते कमी होतं. मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया. आपण जो आहार घेतो, खातो काहीही, ते पचन होणं आणि ते व्यवस्थित पचन होऊन त्याचा चांगला आहारच तयार होणं ह्यामध्येच गडबड होते आणि आपलं जी पचनक्रिया आहे ती खराब होते, ज्यामुळे जो आहारच आहे तो व्यवस्थित बनत नाही. त्याच्यामुळे पुढचा जो रक्तधातू आहे तो व्यवस्थित बनत नाही. कारण की चयापचयला जी अग्नी असते ती फक्त एकच अग्नी नाही. आमच्या आयुर्वेदामध्ये 13 प्रकारच्या अग्नी सांगितल्या आहेत. 7 धात्वाग्नी, 5 भूताग्नी, तसेच आपली जी मेन आहे ती जाठराग्नी. जेव्हा आपण आहार घेतो तो आहार व्यवस्थित पचन होऊन त्याचा आहार रस बनतो आणि त्या आहार रसापासून पुढचा धातू जे सप्तधातू आहेत त्यातला सेकंड नंबरचा धातू रक्तधातू बनतो. त्याच्यानंतर रक्तधातू व्यवस्थित त्याचं पचन झालं तर मांस धातू बनतो. अशा प्रकारे एक एक धातू बनत राहतो. जर सुरुवातीलाच आहार रस व्यवस्थित बनला नाही तर पुढचे धातू सुद्धा व्यवस्थित बनत नाही, ज्याचा परिणाम आपल्या पूर्ण धातूंवर होतो. म्हणजे आपले शरीर हे 7 धातूंनी बनलं आहे हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर याचा परिणाम आपल्या ह्या 7 धातूंवर देखील होतो. याच्या लक्षणांमध्ये बऱ्याच जणांचं वजन वाढतं, चेहरा हा मून शेप म्हणजे थोडासा पफी वाटतो, फुगलेला दिसतो. त्याच्यानंतर सतत जेवण केलं तरी सुद्धा थकवा जाणवतो, सांध्यांमध्ये वेदना असतात, मसल पेन असतात, पायाच्या पोटऱ्या ज्या असतात त्या खेचल्यासारख्या वाटतात. बऱ्याच जणांना हातापायांना नमनेस जाणवतो. जी त्वचा आहे ती कोरडी पडते, केस कोरडे पडतात, त्याच्यामुळे केस तुटायला लागतात, केस गळायला लागतात. बऱ्याच जणांना डिप्रेशनमध्ये सुद्धा जाण्याची भीती असते. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या समस्या देखील उद्भवू शकतात. आता जाणून घेऊयात की जर ही ग्लँड ओव्हर ॲक्टिव्ह झाली तर त्याच्यामुळे होणारा जो hyperthyroidism आहे त्याची काय लक्षणं आहेत. जेव्हा ग्लँड ही हायपर ॲक्टिव्ह होते तेव्हा आपली जी चयापचय क्रिया आहे ती सुद्धा खूप वाढते. त्याच्यामुळे भूक यांना कधी नॉर्मल लागते तर कधी खूप भूक लागते, परंतु यांचं व्यवस्थित पचन होतं, त्याच्यामुळे हे व्यक्ती थोडेसे बारीक अंगकाठीचे असतात. hyperthyroidism व्यक्तींचं वजन हे कमी असतं, सतत पाल्पिटेशन म्हणजे धडधड होणे असं जाणवतं. नर्वसनेस, अँझायटी, इरिटेशन यासारखे मानसिक तणाव, मानसिक बदल सुद्धा त्यांच्यामध्ये दिसले जातात. ह्या लोकांना ऊन सहन होत नाही, सतत घाम येत असतो, थकवा जाणवतो, मसल पेन असतं, मांसपेशी ज्या असतात त्या खेचल्यासारख्या होतात. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना वारंवार संडासला जावं लागतं. बऱ्याच वेळा पाळीच्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. हातापायांचा कंप होणं असं सुद्धा बघितलं जातं. जर थायरॉइड हार्मोनची लेवल ही खूप कमी झाली तर ह्या कंडिशनला मायक्झेडेमा असं म्हणतात. ही जी कंडिशन आहे ती लाईफ थ्रेटनिंग म्हणजे जीवनाला खूप धोकादायक मानली जाते. यामध्ये ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता होऊ शकते, अंग पूर्ण थंडगार पडतं, यामध्ये हार्ट फेल्युअर सुद्धा होऊ शकतं. तो माणूस आहे तो कन्फ्युजन स्टेटमध्ये, कोमाच्या स्टेटमध्ये सुद्धा जाऊ शकतो. आता आपण जाणून घेऊयात की हायपोथायरॉइडिझमची काय कारणं आहेत. तर सर्वात प्रथम मूलभूत कारण म्हणजे थायरॉइड ग्रंथीवर काही कारणांमुळे असे परिणाम होतात की ती T3 आणि T4चं जे सिक्रिशन नॉर्मल होण्यापेक्षा कमी प्रमाणामध्ये सिक्रिट केलं जातं. दुसरं कारण म्हणजे पिच्युटरी ग्लँड. पिच्युटरी ग्लँड ही थायरॉइड ग्लँडला कंट्रोल करते, म्हणजे ती पिच्युटरी ग्लँड जी आहे ती थायरॉइड ग्लँडला सांगते की तू आता हे हार्मोन सिक्रिट कर, इतक्या प्रमाणात सिक्रिट कर. परंतु जर ती पिच्युटरी ग्लँड हे सिग्नल नाही देऊ शकली तर त्याच्यामुळे सुद्धा hypothyroidism होऊ शकतो. परंतु सहसा जो पहिलं मूलभूत कारण आहे जे थायरॉइड ग्लँडशी रिलेटेड आहे ती कारणं जास्त प्रमाणामध्ये बघितली जातात. तर ह्या कारणांमध्ये की थायरॉइड ग्लँडवर कुठल्या कुठल्या गोष्टींचा परिणाम होतो की जेणेकरून ती कमी प्रमाणामध्ये संप्रेरक सिक्रिट करते. तर सर्वात प्रथम त्या थायरॉइड ग्लँडचा वर सूज येणे याला thyroiditis असं म्हणतात. दुसरं कारण म्हणजे hyperthyroidism असेल आणि त्याच्यामुळे जर थायरॉइड ग्लँड काढून टाकावी लागली तर त्याच्यामुळे सुद्धा hypothyroidism सारखी लक्षणं दिसू शकतात. आयोडीनची कमतरता, जर तुमच्या जेवणामध्ये आयोडीनची कमतरता असेल जी थायरॉइड हार्मोन सिक्रीट करण्यासाठी गरजेचं असतं, त्यामुळे सुद्धा hypothyroidism होऊ शकतो. त्यानंतर अनुवांशिकतेमुळे सुद्धा hypothyroidism बघितला जातो. बऱ्याच जणींना गर्भिणी असताना, प्रेग्नंट असताना सुद्धा hypothyroidism होण्याचे बरेच चान्सेस असतात आणि ज्यांना आधीच hypothyroidism आहे त्यांना हाशिमोटो सारखे विकार जडतात. तर याच्यामध्ये खूप थकवा जाणवतो.
थंडीचा आणि थंड पदार्थांना ते सहन करू शकत नाही. त्यांना असे स्नायूंना पेटके येतात. थायरॉइड हार्मोन हे गर्भाच्या मेंदूच्या आणि मज्जासंस्थेच्या विकासासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे गर्भधारणेच्या दरम्यान प्रेग्नेंट असताना आपली थायरॉइडची लेवल ही कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे गर्भधारणेदरम्यान प्रेग्नन्सीमध्ये थायरॉइडचा व्यवस्थित ट्रीटमेंट केली नाही किंवा अपुरी ट्रीटमेंट केली तर गर्भपात होण्याचे देखील चान्सेस असतात किंवा प्रीटर्म बेबी म्हणजे दिलेल्या तारखेच्या आधीच डिलिव्हरी होण्याचे चान्सेस असतात. आपण हायपोथायरॉइडिझमची काय काय लक्षणं दिसतात ते पटापट एक वेळा रिवाईज करूयात. थकवा जाणवणे, आपल्या हातात सुन्नपणा किंवा मुंग्या येणे, बद्धकोष्ठता असणे, वजन वाढणे, संपूर्ण शरीरामध्ये वेदना जाणवणे, रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढणे, उदासीनता जाणवणे, थंड तापमान सहन न होणे, त्वचा कोरडी आणि केस देखील कोरडे होणे, लैंगिक स्वारस्य कमी होणे, वारंवार व जड मासिक पाळी येणे, आवाज हा कमी आणि कर्कश होणे, अधिक विसराळूपणा होणे. आधुनिक शास्त्रामध्ये हायपोथायरॉइडिझमसाठी बाहेरून थायरॉइडच्या औषधी दिले जातात, जेणेकरून जी कमी झालेली लेवल आहे ती रक्तातील थायरॉइड हार्मोनची लेवल योग्य प्रमाणामध्ये येईल. जोपर्यंत त्या गोळ्या तुम्ही खाणार तोपर्यंत ती रक्तातील लेवल बरोबर दाखवणार. गोळ्या बंद केल्या तर ती लेवल कमी सुद्धा होऊ शकते. जर hypothyroidism आहे आणि त्याबद्दल आपण दुर्लक्ष केलं, कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट घेतली नाही तर त्यामुळे आपल्या मानसिक स्वास्थ्य मध्ये बिघाड होऊ शकतो, हृदयाचे विकार होऊ शकतात, तसेच श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. आपल्या शरीराचं जे नॉर्मल टेम्परेचर आहे ते मेंटेन करणं अवघड जातं आणि जास्त लॉंग टर्म याच्याकडे लक्षच दिलं नाही तर गॉयटर म्हणजे जे आपल्याला मोठा एक थायरॉइडची ग्लँडची मोठ्या प्रमाणामध्ये सूज झालेली बाहेरून सुद्धा दिसली जाते. आता जाणून घेऊयात की hypothyroidism होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी. तर यासाठी आयुर्वेदामध्ये ज्या दिनचर्या, ऋतुचर्या ह्या जे सांगितल्या आहेत त्याचं पालन करणं गरजेचं आहे. दिनचर्या कशी असावी याबद्दल सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर रजस्वला परिचर्या म्हणजे जेव्हा मासिक धर्म येतो तेव्हा स्त्रीने कसे वागावे, कसे राहावे, कसे काय खावे, काय प्यावे याबद्दल जी माहिती आहे ती सुद्धा मी परवाच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्यानंतर गर्भिणी परिचर्या, गर्भिणी अवस्थेमध्ये प्रेग्नेंट असताना कसं राहणं, वागणं, खाणं राहावं याबद्दल सुद्धा एक नियम आहे, ते नियम फॉलो केले पाहिजे.
त्यानंतर सुतिका परिचर्या, डिलिव्हरी नंतर स्त्रीने काय कसं राहावं, काय खावं प्यावं याचे जे काही नियम आहेत आयुर्वेदामध्ये ते नियम फॉलो केले पाहिजे. तर हे सर्व केल्यावर आपल्याला जो आहार घ्यायचा असतो तो आहार किती प्रमाणामध्ये घ्यावा, कसा असावा, आहाराचे पण नियम आयुर्वेदामध्ये सांगितले आहे, ते नियम फॉलो करणं सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या चयापचय क्रियेवर कुठलाही परिणाम होणार नाही आणि थायरॉइड सारखे लाईफस्टाईल डिसीज होण्याचे चान्सेस खूप कमी होतील. आता जाणून घेऊया आयुर्वेदाच्या दृष्टीने hypothyroidism. तर यामध्ये वात आणि कफ दोषाची दृष्टी सांगितली आहे. वाताचा शीतगुण आणि कफाचा शीत, मंद आणि गुरुगुण यामुळे आपल्या शरीरामध्ये दृष्टी होऊन जे थायरॉइडचं नॉर्मल फंक्शन आहे ते फंक्शन होणं, जी चयापचय क्रिया आहे ती होणं मंदावते, म्हणजेच पित्त कमी होतं, अग्नी कमी होतो. मंदाग्नी झाल्यामुळे पूर्ण जी चयापचय क्रिया आहे ती एकदम डिस्टर्ब होते, त्याच्यामुळे व्यवस्थित आहार रस तयार होत नाही, मांसधातू व्यवस्थित तयार होत नाही, अस्थिधातू तयार होत नाही या आणि हा परिणाम पूर्ण शरीरावर दिसायला लागतो. तर याच्यामध्ये काय ट्रीटमेंट करावी, तर सर्वात आधी आपला जो अग्नी मंद झालेला आहे तो अग्नी चांगला वाढवावा, पाचक अग्नी वाढवावा म्हणून दीपन पाचन सारखी ट्रीटमेंट पहिल्यांदा करावी. यामध्ये लवण भास्कर चूर्ण, हिंगवाष्टक चूर्ण किंवा त्रिकटू चूर्ण पेशंटच्या वय का आणि वजनानुसार द्यावं लागतं. याच्यामध्ये त्रिकटू चूर्ण अर्धा अर्धा चुटकी ते दोन दोन चुटकीपर्यंत देऊ शकता. हिंगवाष्टक चूर्ण 1-1 ग्रॅम ताकामध्ये मिक्स करून किंवा जेवताना आपला जो पहिला घास असतो त्या घासामध्ये मिक्स करून हिंगवाष्टक चूर्ण खावे, त्याच्यामुळे आपल्याला भूक चांगली लागण्यास मदत होते आणि खाल्लेलं जेवण पचण्यास सुद्धा मदत होते. भूक चांगली लागण्यासाठी तुम्ही घरच्या घरी जे अद्रक असतं, अद्रकचा छोटा तुकडा घेऊन त्याला सैंधव मीठ लावावं आणि तो तुकडा चघळत राहावा, तर त्याच्यामुळे सुद्धा भूक चांगली लागण्यास मदत होते. तसेच जे गाईचं तूप असतं ते तूप सुद्धा तुम्ही एक एक चमचा जर खाल्लं तर त्याने सुद्धा भूक व्यवस्थित लागण्यास मदत होते आणि हायपोथायरॉइडिझममुळे जी रुक्षता आलेली असते ती रुक्षता कमी व्हायला सुद्धा मदत होते. यामध्ये नस्य करू शकता, तीळ तेल, मोहरीचं तेल किंवा औषधी वचा तेल म्हणून मिळतं, त्या तेलाचं एक एक थेंब नाकात टाकून अशा प्रकारे नस्य करावं. औषधींमध्ये शिवागुलिका, कांचनार गुगुळ यासारखी औषधं वापरू शकतो. hypothyroidism असताना भस्त्रिका प्राणायाम, उज्जयी प्राणायाम, अनुलोम विलोम, त्यानंतर जिव्हाबंधन, सिंहासन, सूर्यनमस्कार या सर्वांचा देखील खूप फायदा होतो.
तर आज आपण हायपोथायरॉइडिझमचे काय लक्षणे आहेत, काय त्याची कारणं आहेत आणि काय ट्रीटमेंट आहे याबद्दल माहिती घेतली. उद्या पुन्हा भेटूयात नवीन टॉपिक सोबत. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.